नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूज. महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. बातमी आहे धाराशिव जिल्हा उमरगा तालुका येथून. उमरगा येथे बहुजन हिताय विद्यार्थी वसतिगृहाच्या एकतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमात विद्यार्थी गुणगौरव, बहुजन हिताय मित्र पुरस्कार वितरण आणि हितचिंतक तसेच पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आणि यावेळी बहुजन हिताय मित्र पुरस्कार माननीय आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते ॲडव्होकेट शीतला शामराव चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार त्यांच्या योगदानासाठी, सन्मानासाठी त्यांना दिला गेला. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी एक प्रेरणादायक ठरला आहे. प्रतिनिधी निसार औटी, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, धाराशिव उमरगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.
या ठिकाणी मंचावरती आणि समोर उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी सस्नेह नमस्कार करतो. पोरं कंटाळे असतील, जोक ऐकायचा का? किती जणांना ऐकायचं आहे? बसलेल्यांना ऐकायचं नाही, पालकांना? तर शाळेमध्ये एकदा इंग्रजीचा तास चालू असतो आणि इंग्रजीच्या बाई एक शब्द शिकवत असतात. शब्द असतो इलेक्ट्रिसिटी. बाई बोर्डावरती शब्द लिहितात इलेक्ट्रिसिटी आणि सगळ्यांना सांगतो तो शब्द वाचून दाखवा. सगळी मुलं शब्द वाचून दाखवायला लागतात इलेक्ट्रिसिटी. अचानक एक मुलगा उठतो आणि म्हणतो इलेक्ट्रिसिटी. मग त्याला सांगतात बाळा त्याला इलेक्ट्रिसिटी नाही म्हणत इलेक्ट्रिसिटी म्हणतात, तरी तो ऐकत नाही, तो इलेक्ट्रिसिटीच म्हणायला लागतो. मग त्याला मारलं जातं, त्याचा कोंबडा केला जातो. ज्या ज्या सजा शाळेमध्ये दिल्या जातात त्या सगळ्या सजा त्याला दिल्या जातात, तरी तो काय म्हणतो इलेक्ट्रिसिटी. मग सगळे वैतागतात, आता काय करायचं? मुख्याध्यापकांना बोलवण्यात जातं, मुख्याध्यापक पण समजावतात, मुख्याध्यापक म्हणतो तो ऐकत नाही, तो इलेक्ट्रिसिटीच म्हणतो. मग म्हणतात की आता असं करू, याच्या वडिलांना आपण बोलवून घेऊ आणि बघू काय भानगड आहे. मग त्या मुलांच्या वडिलांना बोलवण्यात येतं. मुलाचे वडील येतात, मुलाच्या वडिलांना सांगण्यात येतं की तुमच्या मुलाला आम्ही किती वेळ तर सांगतो इलेक्ट्रिसिटी म्हणतो, तो इलेक्ट्रिसिटीच म्हणतोय, काय प्रॉब्लेम आहे? त्याचे वडील म्हणतात त्याची कॅपॅसिटीच तेवढी. आता पुन्हा प्रॉब्लेम उभा राहतो. मुलाच्या वडिलांनी कॅपॅसिटी म्हणायला पाहिजे, पण वडील कॅपॅसिटी म्हणतात. त्या वडिलांना सुद्धा सगळे लहान लहान मुलं समजावून सांगतात, काका याला कॅपॅसिटी म्हणायला पाहिजे, कॅपॅसिटी नाही म्हणायला पाहिजे. पण मुलाचे वडील कॅपॅसिटी म्हणतात. आता काय करायचं? मग मुख्याध्यापक पुन्हा म्हणतात त्या मुलाच्या आजोबांना बोलवणार बोलवून घेऊ. मग त्या मुलांच्या आजोबाला बोलवणार म्हणतात, आतले ते म्हातारे येतात धोतर सावरत सावरत. आल्यानंतर त्यांना सांगण्यात येतं की बघा एक तास झालं तुमच्या नातवाला आम्ही सांगतो इलेक्ट्रिसिटी म्हणायचं तर तो इलेक्ट्रिसिटी म्हणतोय, तुमच्या मुलाला आम्ही सांगतोय कॅपॅसिटी म्हणायचं तर तो कॅपॅसिटी म्हणतोय, काय भानगड आहे? आजोबा सगळं शांतपणे ऐकून घेतात आणि म्हणतात तुम्ही या विषयाची एवढी पब्लिसिटी कशाला करता?
त्या घरामध्ये स ला क म्हणायचं जसं अज्ञान होतं, उच्चाराचं अज्ञान, तसं आमच्या भारतीय लोकांच्या डोक्यामध्ये या मनुवादी, विषमतावादी, ब्राह्मण्यवादी परंपरेनं अज्ञानाचा खिळा मारून ठेवलेला आहे. आपल्या बहुसंख्य समाजाला शाळेमध्ये जाऊ दिले नाही, मंदिरामध्ये जाऊ दिले नाही, त्यांना वाचू लिहू दिले नाही, त्यांना ज्ञान प्राप्तीचे अधिकार दिले नाही. आणि म्हणून हा शेकडो वर्षाचा अज्ञानाचा बॅकलॉग जर का भरून काढायचा असेल तर माणसांनी ज्ञान समृद्ध झालं पाहिजे असं बुद्धांपासून सगळे महामानव आम्हाला सांगण्यात आले. परंतु आपली परिस्थिती काय? आता जोक ऐकला काही प्रश्न विचारतो मी पालकांना पण विद्यार्थ्यांना पण. किती जणांच्या घरामध्ये वर्तमानपत्र येतं? प्रामाणिकपणे सांगायचं, समोर गौतम बुद्धांची मूर्ती आहे, पंचशिलातलं पहिलं तत्व आहे खरं बोलायचं, सत्य बोलायचं. किती जणांच्या घरामध्ये वर्तमानपत्र येतं? हात वर करा. वर्तमानपत्र किती जणांच्या घरामध्ये येतं? मोजके, एक दोन तीन. ही परिस्थिती आहे सर. किती जण मोबाईल मधून वर्तमान, ठीक आहे आता तुम्ही म्हणाल मोबाईलचा जमाना आलाय, काय गरज नाही वर्तमानपत्र. किती जण मोबाईल मधून रोजच्या बातम्या वाचतात, देशभरातल्या, राज्यभरातल्या, जगभरातल्या बातम्या? आता एक दोन चार हात वर आले. ही आपली परिस्थिती आहे. उमरगा लोहारा भागामध्ये आम्ही वाचन चळवळ चालवतोय. का चालवतोय? कारण या दोन तालुक्यातल्या सत्तर टक्के गावांमध्ये वाचनालय नाहीत, वर्तमानपत्र जात नाहीत सत्तर टक्के गावामध्ये. आणि त्याच गावांमध्ये ज्यांनी जन्माला येऊन आमच्या तुमच्यावरती काही उपकार केले नाहीत अशा नेत्यांच्या वाढदिवसाचे बॅनर मात्र दरवर्षी लागत असतात. राजकीय पक्षांचे फलक आहेत, शाखा आहेत प्रत्येक गावामध्ये, परंतु त्याच गावामध्ये वाचनालय नाही, साधी वर्तमानपत्र सुद्धा वाचले जात नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या लोकांना जर का ज्ञान समृद्ध करायचं असेल तर ती ज्ञानाची परंपरा आमच्या महामानवांनी दिली आहे गौतम बुद्धांपासून. गौतम बुद्धांनी काय सांगितलं? स्वयंप्रकाशित व्हा, कुणाचं तरी ऐकून खरं आहे असं मानू नका, तुमच्या बुद्धीला पटू द्या, तुमच्या अनुभवाला पटू द्या आणि मग त्याला खरं आहे असं माना, असं गौतम बुद्धांनी सांगितलं. महात्मा बसवण्णांनी या ठिकाणी अनुभव मंडपाची स्थापना केली आणि त्या ठिकाणी शरण साहित्य लोकांकडून लिहून घेतलं. तुमच्या आमच्या भाषेतले, तुमच्या आमच्या अनुभवातलं जे काही आपल्याला ज्ञान आहे ते ज्ञान शरण साहित्याच्या माध्यमातून महात्मा बसवण्णांनी लिहून घेतलं. आपल्या सगळ्यांना माहित आहे छत्रपती शिवरायांनी, शंभूराजांनी या ठिकाणी स्वराज्य उभं केलं. ते स्वराज्य काय फक्त तलवार घेऊन लोकांना मारत सुटणारं स्वराज्य नव्हतं, तर त्याच्या मागे एक विचार होता, समतेचा विचार होता. तशी विचारधारा आपल्याला या महाराष्ट्राला लाभलेली आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपल्यासाठी, बहुजनांसाठी आणि खास करून मुलींसाठी, महिलांसाठी पहिली शाळा या देशातली महात्मा ज्योतिबा फुल्यांनी चालू केली. सावित्री मातेनं त्यांना सहकार्य केलं. फातिमा बी शेख नावाच्या मुस्लिम महिलेनं त्या ठिकाणी शिक्षिका म्हणून त्या शाळेमध्ये काम केलं. त्यानंतर शाहू महाराजांनी, ज्या वसतिगृहामधून आज मी बोलत आहोत, खरं तर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये वसतिगृहाची चळवळ छत्रपती शाहू महाराजांनी सुरू केली. आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, आनंद वाटतो, या सभागृहाला सुद्धा शाहू महाराजांचं नाव दिलं गेलेलं. तर अशी सगळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ज्ञान समृद्ध व्हायला सांगितलं, या देशाचं संविधान दिलं. ज्या देशातल्या लोकांना शेकडो वर्ष शिक्षणाचे अधिकार नव्हते त्या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना शिक्षणाचा आणि सत्तेमध्ये जाण्याचा सुद्धा अधिकार दिला. या देशामध्ये एकलव्य माहित आहे तुम्हाला? एकलव्य कोण होता? आदिवासी एक पोरगा होता. त्याला द्रोणाचार्याने काय मागितलं? कशासाठी मागितलं? म्हणले तू एक आदिवासी आहेस, शूद्र आहेस आणि तुला धनुर्विद्येचा अधिकार नाही, म्हणून त्याचा अंगठा मागण्यात आला. आज त्याच देशामध्ये या देशाचे राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू नावाची एक आदिवासी महिला आहे. आदिवासी तर आहेच, परंतु महिला आहे. या देशातल्या धर्मव्यवस्थेनं आदिवासींना अधिकार नाकारले होते, महिलांना अधिकार नाकारले होते. त्या देशाची सर्वोच्च पदावरती बसणारी आज एक आदिवासी महिला आहे. कशामुळे, कुणामुळे? या देशाच्या संविधानामुळे आहे. या देशाचं संविधान जे बाबासाहेबांनी आम्हाला दिलं ते संविधान, त्या संविधानामुळे ही आज परिस्थिती निर्माण झालेली आहे, समतेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मला बसलेल्यांना मी पुन्हा एक प्रश्न विचारतो की भारताचं संविधान किती जणांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे? संविधान किती जणांनी पाहिलं या देशाचं संविधान? किती जणांनी संविधानाला स्पर्श केलाय? स्पर्श किती जणांनी केला संविधानाला? टच. आणि संविधान किती जणांनी वाचून काढलेलं आहे? या देशामध्ये अशी परिस्थिती आहे, सत्तर वर्ष या देशामध्ये लोकशाही नांदते असं आपण अभिमानानं सांगतो. आता या ठिकाणी बातमीदारांनी सांगितले की जगातली सशक्त सशक्त लोकशाही या देशामध्ये आहे, परंतु या देशाचं संविधान या देशातल्या लोकांना कळू दिलं नाही. टीव्ही चॅनलवरती सासूचे आणि सुनाच्या भांडणाचे अनेक सिरियल आहेत. शक्तिमान नावाची एक सिरियल होती, अजून.